राष्ट्रवादीचे बडे नेते अशी छगन भुजबळ यांची ओळख आहे. या छगन भुजबळ यांचे चांगलीच चर्चा गेल्या काही महिन्यापासून रंगली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी manoj jarnge Patil यांच्या विरोधात घेतलेली भूमिका. ओबीसीच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नका, त्यांना वेगळं आरक्षण द्या अशी भूमिका छगन भुजबळ यांनी सातत्याने घेतली आहे. तसंच manoj jarnge Patil यांनी जेव्हा आरक्षण मिळवल्याचा दावा केला तेव्हा त्यावरही त्यांनी आक्षेप घेतला आहे. येत्या काही दिवसात छगन भुजबळ हे ओबीसीची सभाही घेणार आहे. अशात छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेचं कारणही तसंच आहे. मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतल्या मोर्चात मराठा आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पुन्हा एकदा सांगितलं. मात्र छगन भुजबळ यांनी ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध दर्शवला. मराठा आरक्षणावरून छगन भुजबळ हे मंत्रिपदाचा राजीनामा देऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. अशात बुधवारी शिवसेना आमदार संजय गायकवाड आणि संजय शिरसाट या दोन्ही नेत्यांनी मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती. यानंतर दुसऱ्याच दिवशी छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली. याचं महत्त्वाचं कारण आहे अंजली दमानिया यांनी केलेली पोस्ट. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही वेळापूर्वीच एक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये अंजली दमानिया म्हणतात, भुजबळ भाजपच्या वाटेवर. एकेकाळी भुजबळाच्या भ्रष्टाचाराविरोधात जनहित याचिका करणारा भाजपा त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार, अशी भ्रष्ट माणसांना मोठं करणार, राजकारणासाठी कुठं फेडाल हे पाप, अशी पोस्ट त्यांनी लिहिली आहे. त्यामुळं छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा सोशल मीडियावर सध्या सुरू झाली आहे.